ते पण रिझनेबल रेट्समध्ये आहेत. आपल्याकडे कमीत कमी पन्नासपासून इयरिंग्स वगैरे चालू.
वर्क आप देख रहे हो, ये बालूचरी बोलते हैं. ये दो कलर कॉम्बिनेशन में आएगा, सिल्क के ऊपर आएगा.
ते मनाचे श्लोक, शुभंकरोती, तारक मंत्र हे सगळं आहे.
हे सर्व आहे. आणि काय किंमत आहे?
स्टार्टिंग थाउजंडपासून आहे.
म्हणू शकता. गणपती प्रसादासाठी किंवा गिफ्टिंगसाठी चॉकलेट्स मोदक आहेत. हे चोको ड्रायफ्रूट आहे.
नमस्कार मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. आज मी पुन्हा एकदा आलेलो आहे मुलुंड ईस्टला बाटा शोरूमच्या बाजूला उन्नती प्रदर्शनाला भेट देण्यासाठी. गणेशोत्सव खास प्रदर्शन चालू आहे बावीस, तेवीस, चोवीस ऑगस्ट. टायमिंग आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. गणपतीची जर तुमची तयारी झाली नसेल तर नक्कीच तुम्हाला या प्रदर्शनाला भेट दिलीच पाहिजे. आणि खूप साऱ्या अशा कमेंट्स आपल्या आलेल्या की आमच्याही येथे आमच्या लोकेशनलाही तुम्ही उन्नती प्रदर्शन घेऊन या. तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला तुमचं लोकेशन सांगायचं आहे, तर त्याच्यावरती लवकरात लवकर आम्ही तुमच्याही त्या लोकेशनवरती उन्नती प्रदर्शन घेऊन येणारच आहोत. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला मित्रांनो, आता मी ना मुलुंड ईस्टला उभा आहे. समोरच तुम्हाला मुलुंड स्टेशन दिसेल, तिकडनं सरळ चालत यायचं आहे. बाटा शोरूमच्या बाजूला उन्नती प्रदर्शन चालू आहे. गणेशोत्सव स्पेशल हे प्रदर्शन आहे. बावीस, तेवीस, चोवीस ऑगस्ट. टायमिंग आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. आतमध्ये जाऊया आणि बघूया आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल बघायला मिळतात. चला तर आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई नमस्कार.
नमस्कार, माझं नाव प्रज्ञा आहे. मी विरारवरून आली आहे. माझ्या ब्रँडचं नाव आहे प्रतिज्ञा आर्ट ज्वेलरी. आमच्याकडे सुंदर असं हँडमेड कलेक्शन आहे आणि रेडीमेडसुद्धा आहे.
बरं,
कस्टमाइजसुद्धा बनवून देतो.
ओके. काय किंमत आहे यांची?
स्टार्टिंग आहे हंड्रेडपासून आहे, हंड्रेड टू टू फिफ्टीपर्यंत इयरिंग्स आहेत असे.
बरं, इयरिंग्स आहेत. ओके. आणि मंगळसूत्रांची काय किंमत आहे?
ते पण शंभरपासून स्टार्टिंग आहे, शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे. हे पूर्ण एडी स्टोनचं आहे, प्रीमियम क्वालिटी आहे.
बरं, ओके. आणि हे तुम्ही कस्टमाइज करून देतात का ना?
हां, हे नावाचं आहे.
हां,
सिंगल नावमध्ये सुद्धा मिळेल आणि डबल नावामध्ये एटी.
बरं. काय किंमत आहे यांची?
डबल नावाचे आहे चारशे रुपये आणि सिंगल नावाचे तीनशे रुपये.
हां, तीनशे रुपये
इंग इंग्लिशमध्ये सुद्धा मिळेल, मराठीमध्ये.
करून मिळेल. ओके. आणि इकडे मोत्यांचे आहेत ते कसे ते?
मोत्याचे नेकलेस आहे चारशे, साडेतीनशे असे स्टार्टिंग आहेत.
ओके. आणि ही कोण एडी स्टोन आहे ना?
इथे एडी स्टोन प्रीमियम क्वालिटी आहे सगळे.
ओके. आणि इकडे मोठे असे आपण मंगळसूत्र बघतोय, मायक्रोपोलोस.
मोठे मायक्रो पॉलिशचे आहेत, सोन्यासारखे.
ओके. काय किंमत असेल यांची स्टार्टिंग?
हे सा साडेतीनशेपासून स्टार्टिंग आहे सहाशेपर्यंत.
ओके. तर असे खूप सुंदर असे आपण ज्वेलरी बघितली ताईंच्या स्टॉलवरती. तर नक्कीच तुम्ही ताईंच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात.
आणि हे असे सुद्धा आहेत छान छान असे मोत्यांचे नेकलेस मुलींसाठी आणि मोठे.
मोत्यांचे नेकलेस. बरं, काय किंमत आहे यांची?
हे तीनशे, साडेतीनशे विथ इयरिंग्स असे आहेत.
बरं
आणि आता जास्त ट्रेंडमध्ये असलेले असे इनविजिबल मंगळसूत्र आहेत.
बरं, काय किंमत आहे यांची?
हे दीडशे.
दीडशे रुपये ना? ओके. तर खूप सुंदर असे दागिन्यांचं कलेक्शन आपण ताईंच्या स्टॉलवरती बघितलं. पाठीमागे आपल्याला ताईंचा यूट्यूब चॅनल आहे, फेसबुक अकाउंट आणि इंस्टाग्राम I D आहे. तर नक्कीच जाऊन तिकडे तुम्ही फॉलो करू शकतात किंवा ताईंच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. Thank you.
चला आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई नमस्कार.
नमस्कार, माझं नाव श्रीषा स्वप्नील दबडे. मी भांडूपवरून आली आहे. माझी होम बेकरी आहे.
ओके
माझ्या ब्रँडचं नाव होमली बाईट्स आहे. माझ्याकडे सध्या हेल्दी बार्स आहेत, म्हणजे प्रोटीन बार्स म्हणू शकता. गणपती प्रसादासाठी किंवा गिफ्टिंगसाठी चॉकलेट्स, मोदक आहेत. हे चोको ड्रायफ्रूट आहे, ऑरेंज फ्लेवर आहे, पिस्ता, स्ट्रॉबेरी आणि हा कस्टमाइज मिक्स फ्लेवर आहे.
ओके काय किंमत आहे यांची?
यांचं वन सेवन्टी आहे. हे कोणताही घ्या तुम्ही.
बरं.
आणि आपल्याकडे प्लस चीज केक आहे, होममेड चीज केक आहे, नटेला स्ट्रॉबेरी आणि चॉकलेट मूस केक आहे.
ओके
आणि हे चॉकलेट बाईट्स आहेत, मतलब dark chocolate with dry fruits आहे.
ओके
ह्याची प्राईस पंधरा रुपये. तुम्ही प्लीज येऊन विजिट द्या. Thank you.
thank you. आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला आहे ना गणपती बाप्पासाठी लागणारे इकडे कंट्या बघायला मिळतात आहेत. कशा त्या कंट्या?
ही पाचशे.
पाचशे रुपये, सातशे रुपयाला, सातशे रुपयाला.
हां, ही सातशे. हां, आणि ती पण सातशे.
ओके. तसंच इकडे आपण सोनपट्टेवरचं सोनपट्टा आहे, कसं आहे हा?
हां, सोनपट्टी. हां. हा ते तीनशे.
तीनशे रुपये आहे. बरं. तसंच छोटा पण आहे अडीचशे रुपयाला. तसंच आपल्याला हे पाच फळांचंही बघायला मिळत आहे, अडीचशे रुपये आहे. परत एकदा सोनपट्टा बघायला मिळतो आहे सुंदर असा, हा दीडशे रुपयाला आहे. परत हे पान सुपारी पण आहे त्यांच्याकडे.
पाच सुपारी.
दुर्वा आहेत, दुर्वा आपल्याला दीडशे रुपयाला इथे बघायला मिळतात आहेत. मोदक आहेत, मोदक तुम्हाला अडीचशे रुपयाला बघायला मिळतील. तसे उंदीर मामा पण आहेत, उंदीर मामा दोनशे वीस रुपयाला आहेत. गोल्डनमध्ये, ब्लॅकमध्ये असे दोन्ही ह्याच्यामध्ये आहेत. तर इकडे जास्वंदीचा हार आहे सातशे रुपयाला आहे. दुर्वा आणि जास्वंद आहे पाचशे रुपयाला आहे. तर इथे आपण वेगवेगळ्या प्रकारचे जास्वंदाची फुलं कशी आहेत ताई?
हां हां हां.
दीडशे रुपयापासून सुरुवात आहे. ओके. तसेच शस्त्र वगैरे पण आहेत.
शंभरपासून.
तसंच आपण जे शेला घालतो ते पण शेला पण आहे पाचशे रुपयाला.
हे शेले.
तसं इकडे सगळ्या प्रकारचे हे सेट आहेत का गौराईचे?
नाही, हे गौराईचे सेट आहे.
गौराईचे सेट आहे दीड हजार रुपयाला आहेत.
हां.
तर खूप सुंदर असं कलेक्शन आपण त्यांच्याकडे बघितलं. तसंच पार्टी आपल्याला आहे ना त्यांच्याकडे ही तोरण वगैरे बघायला मिळतात आहेत. तर गणेशोत्सव स्पेशल तुम्हाला जर काही खरेदी करायची असेल तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉलला इकडे येऊन भेट देऊ शकतात. Thank you. आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार, हाय एगोनिया. हमारा ब्रांड आइवरी सिल्क्स है, south collections, silk saris, cotton saris, ये वाराणसी की collections, katan silk, tussar silk, modal silk, banana silk, Mysore silk, this is Kanjeevaram silk, handloom cotton, silk cotton, linen cotton, ये सब आपको है ऑफर्स.
okay okay
अभी गणपति के लिए ऑफर, नए कलेक्शन सब लेके आए, not only in saris, even in jewelleries, mangalsutra से लेके सब इयररिंग्स, ज्वेलरी सब वन ग्राम्स में हमने इस बार इन्वेंट किए हैं बैंगल्स.
ओके हे सगळे वन ग्राम्स आहेत ना?
येस, ये सब वन ग्राम्स है. इस बार रिंग्स में भी वन ग्राम्स के लेके आए. ये माइक्रो प्लेटिंग्स है, ये वन ग्राम्स के रहेंगे, चेन, बैंगल्स वगैरह सब.
ओके. तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकतात आणि त्यांच्या स्टॉलला भेट द्या. Thank you.
Thank you.
आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई नमस्कार.
नमस्कार. आमच्याकडे सगळे ट्रेडिशनल दागिने मिळतील, तसेच अमेरिकन डायमंडमधले सुद्धा दागिने मिळतील. क्लिप्स आहेत, नॉ डेली यूजसाठी चेन पेंडंटचे असे काही सेट येतील.
बरं. ओके, ह्यांची काय रेंज आहे?
त्याच्यात हे नाईन हंड्रेड आहे, हे फिफ्टीन हंड्रेड आहे.
बरं.
आणि तसे ट्वेंटी रुपीजपासून आमच्याकडे इयरिंग्स आणि बाकी सगळं चालू होतं, ते पंधराशेपर्यंत आहे.
ओके, तर ह्याच्यामधलं कोणतंही जर तुम्हाला ज्वेलरीचं कलेक्शन आवडलं तर नक्कीच तुम्ही ताईंच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. Thank you.
Thank you.
पण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. अ, ताई नमस्कार.
नमस्ते, माझं नाव दीपश्री शेळके आहे. अं, माझ्याकडे गणपतीचे बॅकड्रॉप आहे आहे.
बॅकड्रॉप आहेत. ओके,
अं, हे वॉल हँगिंग आहे, तोरण आहे, हे एक तोरण आहे.
तोरण आहे.
हे तोरण, हा बॅकड्रॉप आठशे रुपये.
बरं, बॅकड्रॉप कसे आहे ताई? आठशे रुपयाला आहे. आणि किती फूट आहे तो? तीन फूट आहे?
हां, तीन साडेतीन आहे.
तीन फुटाचा आहे. ओके, आणि वॉल हँगिंग
वॉल हँगिंग पाचशे रुपये जोड.
पाचशे रुपयाला आहे. बरं,
आणि हे एक तोरण आहे.
दरवाजाला लावणारं तोरण.
हां,
ओके, किती आहे? तीन फूट आहे.
हो, तीन फूट आहे.
कसं आहे हे?
हां, हे सिक्स हंड्रेड.
सहाशे रुपयाला. बरं, आणि केळीची पानं कशी आहे ती?
केळीची पानं हे small size one fifty, medium size two fifty आणि लार्ज साईज थ्री हंड्रेड.
हां, ओके. आणि कमळ आसन आहे ना, कसं आहे हे?
हां, आणि अ, हे एक अ, कमळ आसन, अ, हे हजार रुपये जोडी, साईजवरती आहे.
हां, हजार रुपयाला आहे ना. बरं, साईजवर आहे.
हे एक समई प्लेट आहे.
समई प्लेट. ओके, कसं आहे हे?
हां, हे समई प्लेट पाचशे रुपये.
पाचशे रुपये. बरं, चौरंग आसन कसं आहे?
हं, हे चौरंग आसन आहे. हां, हे सिक्स फिफ्टी.
सहाशे पन्नास.
हां, आणि अ, हे एक तोरण आहे बांगड्यांचं, हे फोर हंड्रेड.
बरं बरं, कसे आहेत हे दरवाजे? अं, दरवाजाला लागणारे तोरण बांगड्यांचं आहे. कसं आहे?
हो, हां, हे फोर हंड्रेड, हे थ्री हंड्रेड, हां, आणि हे फाय फिफ्टी, हे सिक्स हंड्रेड.
चारशे रुपये. बरं, चालेल. तर अ, गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवरती आलेला आहे. जर तुम्हाला गणपतीचे बॅकड्रॉप, दरवाजाला लागणारे तोरण वगैरे आसन आहेत, कमळ आसन आपण बघितलं, समई प्लेटचं आसन आहे, चौरंग आसन पण आहे, तर नक्कीच त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करा.
चौरंग आसन.
Thank you.
Thank you.
पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई नमस्कार.
नमस्कार, माझं नाव रसिका अरुण नारी ग्रेकर आहे.
हां, रसिक.
मी एक फॅशन डिझायनरच आहे.
ओके.
सो आज मी खादी कुर्ती आणि माझ्याकडे
हम्म. ड्रेस आहे, कुर्तीज आहे.
ड्रेसेस आहे.
ड्रेसेस आहे.
बरं, कसे आहेत ताई हे?
अ, हे सगळे kurtis mix cotton, cotton, khadi, majorly khadi, jute अशा प्रकारचे कपड्यांवरती ती फोकस करते आणि तीच ते प्रो सगळे प्रोडक्ट्स बनवते.
jute आहे. बरं, बनवते. ओके.
ॲज वेल ॲज तिचं स्वतःचं शॉप पण आहे अ, जे जुईनगरला आहे आणि आता घरून पण काम करते.
बरं, घरातून पण करते.
प्लस exhibition पण चालू आहे तिची आणि ऑनलाईन पण.
ओके, ऑनलाईनवर पण विकते. ओके, तर ताईचा कॉन्टॅक्ट नंबर आपल्याला डिस्प्लेवर दिसतो आहे, तर नक्कीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून त्यांच्या शॉपलाही व्हिजिट करू शकता किंवा exhibition ला येऊन त्यांच्या स्टॉलला नक्कीच व्हिजिट करा. Thank you. ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार, अ, मेरे ब्रांड का नाम मोनोरा साड़ीज़ है. मेरा कॉन्टैक्ट नंबर है nine one six seven nine zero eight zero double six. आज का सिर्फ जो मैं दिखा रही हूँ वो सिल्क में एक दिखा रही हूँ आपको. इसको बालूचुरी बोलते हैं. ये जो वर्क आप देख रहे हो ये बालूचुरी बोलते हैं. ये दो कलर कॉम्बिनेशन में आएगा, सिल्क के ऊपर आएगा, गोल्डन जरी वर्क आएगा और पैटर्न ब्लाउज आएगा, ठीक है।
ओके, हे विथ ब्लाऊज आहे?
ये ये विद ब्लाउज, एक पैटर्न ब्लाउज ये बताया ना, ये देखिए इसमें ऐसे ब्लाउज में भी पूरा कड़ा हुआ रहेगा, ठीक है।
ओके ओके ओके, ठीक आहे.
तो ये सारे सिल्क्स के आइटम है। इसके अलावा आपके ढाकाई मिल जाएगा, हैंडलूम में मिल जाएगा, रेप्लिका सिल्क में मिलेगा, ये आपको मलमल कॉटन्स मिलेंगे, ठीक है। इधर आपको सिल्क जो भी साड़ीज़ है वो मेरा साढ़े पाँच सौ छः सौ से रेट स्टार्ट है और टू थाउजेंड तक की रेंज में है। Thank you.
Okay, thank you. आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई नमस्कार.
नमस्कार, माझं नाव रुपाली अजित दळवी आहे. अदिती कलेक्शन माझ्या ब्रँडचं नाव आहे. माझ्याकडे सगळ्या हँडलूम साड्या अवेलेबल आहेत.
ओके, तसर सिल्क.
ही पहा, ही तसर सिल्क आहे. ह्याच्यावर हां ह्याच्यावर सिक्वेन्सचं वर्क केलेलं आहे.
ओके,
लिननमध्ये आहे, प्युअर लिननमध्ये.
बरं, प्युअर लिलनमध्ये. हे विथ ब्लाऊज आहे?
कलर पण हां, हो हो सगळं विथ ब्लाऊज आहे.
काय काय किंमत असेल ताई यांची?
ही अठराशे पन्नासला आहे.
बरं.
मल कॉटनमध्ये आहे. ही पण ब्लाऊज सगट आहे, पण आपण ह्याच्यावर कॉन्ट्रास्ट वेअर करतो. ही थाउजंड रुपीजला येईल.
बरं, थाउजंड. ओके,
हां, ही खादी कॉटनमध्ये आहे, प्युअर खादी कॉटनमध्ये.
खादी कॉटन.
ही चौदाशेला येईल तुम्हाला. त्यामध्ये ही tissue silk, linen tissue silk आहे, ही बावीसशेला आहे.
बरं,
कॉटन आहे, कल्याणी कॉटन आहे, ही नाईन हंड्रेडला आहे, ही नाईन हंड्रेडला आहे. अशरफ सिल्कमध्ये आहे, ही थाउजंड रुपीजला आहे. पण माझ्याकडे सगळ्या पॅचवर्क, not वर्कच्या पण आहे, काथा वर्कमध्ये.
थाउजंडला. बरं, ह्या कशा आहेत?
ही बावीसशे पन्नासला आहे.
बावीसशे पन्नास ना? बरं
ही महेश्वरी सिल्क आहे, याच्यावर not work केलेलं आहे आणि हँडवर्क केलेलं आहे.
बरं
ही तीन हजार आठशेला येईल. ही एक आहे यामध्ये, याच्यावर सगळं हँडलूम हँडवर्क केलेलं आहे.
बरं. तर नक्कीच ह्याच्यामधले कोणत्याही साडी आवडली,
ही मलबेरी आहे, ह्यामध्ये कलर्स पण अवेलेबल आहे.
कलर अवेलेबल आहे. बरं, तर ह्याच्यामध्ये कोणतंही कलेक्शन आवडलं तर नक्कीच तुम्ही ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. Thank you.
Thank you.
तर आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताईंचा स्टॉल आहे आणि ताई मुकबधीर आहेत. त्यांना म्हणजे बोलता येत नाही आणि त्यांनी स्टॉल लावलेला आहे. आपण इकडे बघतो आहे त्यांचा हे कार्ड आहे त्यांचं, सोनाली क्रिएशन म्हणून. त्यांचा तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिसेलच. आणि इकडे तुम्ही बघू शकता गणेशोत्सव स्पेशल तीनशेच्या खरेदीवरती दहा टक्के त्यांनी डिस्काउंट दिलेला आहे. गणपती बाप्पा जवळ आलेले आहेत. गणपतीसाठी लागणारे बॅकड्रॉप तुम्ही इकडे बघू शकता, पाचशे रुपयापासून आहे. हे पुढे बघाल तर हे तेराशे रुपयाला अशी तुम्हाला बॅकड्रॉप बघायला मिळतात आहे. वरती सुंदर असं तुम्हाला दरवाजाचं तोरण बघायला मिळत आहे. तसंच इकडे तुम्ही केळीची पानं दीडशेला बघू शकतात. मोठंही कमळ असं नाही, आठशे रुपयाला आहे. छोटं आहे ते तीनशे रुपयाला आहे. इकडे तुम्ही बघू शकता तुम्हाला आंब केळीचं पान, आंब्याची पानं, त्याच्यामध्ये तुम्हाला असे तोरण बघायला मिळतात आहेत. तसं तुम्हाला इकडे आसन बघू शकतात, ते तुम्हाला सहाशे रुपयाला आहे. तसंच तुम्ही इकडे खाण्याच्या टोप्या, तसंच तुम्ही इकडे पाऊच बघाल तर तीस रुपयापासून त्यांच्याकडे पाऊच चालू आहे. तर ह्याच्यामधलं कोणत्याही व्हरायटी घ्यायची असते तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करा किंवा त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. डिस्प्लेवर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिसत असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा आणि त्यांना हातभार नक्कीच लावा. Thank you. आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई नमस्कार.
नमस्कार, मी सविता वलवे फ्रॉम मुलुंड ईस्ट. उन्नती बाटाच्या बाजूला इथे हे एक छान exhibition चालू झाला आहे गणपती बाप्पा स्पेशल आणि टपरवेअरचा आमचा चार नंबरचा स्टॉल आहे. माझ्याबरोबर आहे.
मी पूनम मंडलिक. आम्ही टप्परवेअर कन्सल्टंट आहे. मी ह्या आमच्या मॅनेजर आहे. आमचा टप्परवेअरचा स्टॉल आहे, तर नक्की सगळ्यांनी भेट द्या. खूप छान छान ऑफर्स आणि प्रोडक्ट्स आहेत. हा स्टीमिट आहे. आता गणपती आलेले आहेत, गणपती बाप्पांचे आवडते मोदक ते आपण ह्याच्यामध्ये मस्त करू शकतो. आणि ह्याला जसं हे जे होल दिसतंय तुम्हाला, ह्या होलमधनं ना वाफ जाते, त्यामुळं पाणी मोदकांवर पडत नाही. जनरली आपण चायनीज मोदक ठेवलं की ओले होतात ते, पण हे ड्राय आणि खाली चिटकत नाही. फक्त तुम्ही मोदक नाही तर तुम्ही कोथिंबीर वडी करू शकता, बटाटे उकडू शकता, भरतासाठी वांगं ह्याच्यात हे करू स्टीम करू शकता. नंतर स्पाउट्स सगळे तुम्ही जसं आपण कडधान्य उकडतो कुकरमध्ये, पण काय होतं त्याचा गाळ होतो, पण नुसतं जर ते खायचं असेल तर ह्याच्यात केलं तर ते खूप छान ते राहतात आणि खायलाही छान वाटतात. आणि मेन म्हणजे कुकरचं तुम्हाला मध्ये झाकण उघडता येत नाही, पण हे तुम्ही झालं की नाही हे काढून चेक करू शकता. हे गरम होत नाही.
ह्याची काय किंमत आहे?
ह्याची किंमत आहे पंधराशे
पंधराशे.
बरं,
रुपये, पण आता तुम्हाला ऑफरमध्ये फक्त अकराशे नव्याण्णवला मिळत आहे. आणि याचं मॅजिक असं आहे की हे टपरवेअर प्लास्टिक असून सुद्धा तुम्ही गॅसवर कसं यूज करायचं हे तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतात आणि तुम्ही ऑफरचा फायदा घेऊ शकता. हे तर गणपती बाप्पा स्पेशल आहेच, पण अजून एक आमच्याकडे छान कुकवेअर रेंज आहे आणि ती आहे ट्रायप्लाय. हे ट्रायप्लायमध्ये आहे. हे पकडा पुन्हा. आणि याच्यामध्ये चार साईज अवेलेबल आहे आपल्याकडे. हे कॅसरोल विथ लीड पण आहे. छान याला हँडल पण दिलाय. जसं तुम्ही दम बिर्याणी वगैरे पण ह्याच्यामध्ये करू शकाल. आणि हे तुम्ही बघू शकता, इंडक्शन, गॅस, कुकवेअर ह्या सगळ्यांमध्ये तुम्ही यूज करू शकतात. आणि हे सॉस पॅन आहे. सॉस पॅनमध्ये तुम्ही अगदी खीर करायची असेल, सॉस सूप करायचे असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये हे करू शकता. आणि गुड न्यूज अशी आहे की गणपती बाप्पा स्पेशल टपावेअर घेऊन आलाय तुम्हाला अगदी एक मोठा दहा किलोचा राईस पेपर डब्बा.
हा चारशे सेट
हा, या चार कढयांवर, हे चार जे त्रयमचे आहे आमचे जे कॅसरोल, सॉस पॅन, कढाई, फ्राय पॅन, त्यावर हा ten K G rice dispenser totally free आहे. तर याची प्राइस आहे अठराशे नव्वद, पण हा तुम्हाला ह्या खरेदीवर फ्री मिळेल. आणि इवन तुम्ही कोणतीही खरेदी जर केली, सहा हजार पाचशे जर केलं तर तुम्हाला हा एक बाऊल फ्री मिळेल.
ओके
सहा हजार पाचशेवर हे बाऊल पण तुम्हाला फ्री मिळेल.
ह्या आमच्या ऑफर्स आहेत आणि त्याच्यावरचे गिफ्ट्स आहेत, तर नक्की त्याचा फायदा घ्या सगळ्यांनी.
okay.
Yes, thank you so much.
आता मी पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई नमस्कार.
नमस्कार, अ, माझं नाव वृषाली आहे आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे I B fashion.
Okay.
So आपल्याकडे ज्वेलरी आहेत, all types of Maharashtrian jewellery आहे, ते पण रिझनेबल रेट्समध्ये आहेत. आपल्याकडे कमीत कमी पन्नासपासून इयरिंग्स वगैरे चालू आहेत.
हं.
असे ट्रेडिशनल आपल्याकडे नेकलेसेससुद्धा आहेत. अ, त्याच्यानंतर ही गणपतीला घालण्यासाठी कापसाची कंठीसुद्धा आहे आणि ही आपण कस्टमाइज पण करून देतो.
बरं, कशी आहे ही?
अ, ही ऐंशी रुपये अकरा फुलांची.
बरं,
एकवीस फुलांची आहे ती आपल्याकडे एकशे वीस रुपये आहे.
बरं.
त्याच्यानंतर असे वेगवेगळ्या प्रकारचे ऑथेंटिक महाराष्ट्रीयन आपले ज्वेलरी आहेत. त्याच्यानंतर आपण एक गेमसुद्धा ठेवलेला आहे, स्पिन the win. तर त्याच्यामध्ये जे आपण जर शंभरच्या वरती खरेदी केली तर ह्या गेममध्ये आपण पार्टिसिपेट करू शकतो आणि त्याप्रमाणे आपण प्राईजही जिंकू शकतो.
बरं, आणि ताई ज्वेलरी तुझ्याकडे काय स्टार्टिंग होते?
स्टार्टिंग आपल्याकडे पन्नास रुपयापासून आहे. तसेच ठुशी, आपलं पारंपरिक ज्वेलरी, त्याच्यानंतर आपलं डायमंड ज्वेलरी वगैरे सर्व प्रकारचे आपल्याकडे कलेक्शन्स आहेत. तसेच आपले एक विक्रोळीमध्ये शॉपसुद्धा आहे, तिथे bags, cosmetics, jewellery, all types of jewellery आहेत अवेलेबल आपल्याकडे.
बरं, अ, का शॉपचा ॲड्रेस काय तुमच्या?
शॉपचा ॲड्रेस आहे कोंबडी गल्ली, विक्रोळी, आयदिल फॅशन,
बरं, आणि काय कॉन्टॅक्ट नंबर आहे तुमचा?
eight one zero eight double one six seven two one.
Okay, तर नक्कीच ताईंच्या शॉपलाही व्हिजिट करू शकतात किंवा तुम्ही इकडे स्टॉलला येऊन व्हिजिट करा. तीन दिवसांचं प्रदर्शन आहे. Thank you.
Thank you so much.
पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई नमस्कार.
नमस्कार, माझं नाव शिल्पा पवार.
हं.
माझ्याकडे सगळ्या क्रोशाच्या वस्तू आहेत, जसं की हे हँडमेड तोरण आहे, तोरण आहेत, रुमाल आहे ताटावरचे.
बरं, तोरण कसे आहे ताई?
सहाशेला आहे एक तोरण.
सहाशेला आहे.
हे तीन फुटाचे तोरण आहेत, सगळे बेबीवूलमध्ये बनवलेले आहेत.
बरं,
चौरंगाचे आसन आहेत आपल्याकडे.
कसे आहे ते?
चौरंग हे सहाशेचे आहेत.
बरं,
हे ताटावरचे रुमाल पाचशेचे आहेत. आपल्याकडे ताटाभोवतीच्या महिरपी आहेत, समईच्या महिरपी आहेत, पाटावरचा रुमाल आहे, चौरंगाच्या रांगोळ्या आहेत आपल्याकडे चौरंगाभोवतीच्या.
चौरंगाच्या रांगोळ्या पण आहेत. बरं,
हे माझं कार्ड आहे, याच्यावर तुम्हाला मी ऑर्डरप्रमाणे वस्तू बनवून देऊ शकते.
ओके. तर ताईंना काही ऑर्डर वगैरे जर तुम्हाला द्यायची असेल तर डिस्प्लेवर तुम्हाला ताईंचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिसतो आहे, त्यांचा ॲड्रेस वगैरे, तर नक्कीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतात किंवा उन्नती प्रदर्शनला येऊन तीन दिवसाचं प्रदर्शन आहे तिथेही जाऊन व्हिजिट करू शकतात. Thank you. आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, महालक्ष्मी कलेक्शन. ताईंचा तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिसत असेल. ह्यांच्याकडे आपण गणपती स्पेशल हे आसन वगैरे बघू शकतो. तसंच आपल्याला इकडे हे साडी आहे, खणाची साडी आहे देवीसाठी. तसंच तुम्हाला शेला आहे. कसं आहे शाल? शाल कितीला आहे? दोनशे रुपयाला आहे. तसं इथे देवीसाठी वस्त्र पण आहेत. हे एकशे वीस रुपयाला तुम्ही पिना बघू शकता, साडीची पिन आहे. तसंच इकडे दागिने आपण बघू शकतो. परत इकडे आपल्याला घुंगरू कडी बघायला मिळते. कशी आहे प्राइस? शंभर रुपयाला आहे. तसंच इकडे पाऊच आणि हे दीडशे रुपयाला तुम्हाला असे पाऊच बघायला मिळतील. तसंच खणांमध्ये खूप सुंदर असं तीनशे रुपयाला पाऊच आहे त्यांच्याकडे. तसंच इकडे तुम्हाला कमळ आसन, टोप्या वगैरे बघायला मिळतील. दरवाजाला लागणारे तोरण आहेत, साडेतीनशे रुपयाला आहेत. तर असे काही तुम्हाला घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही ताईंच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. Thank you. चला तर आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई नमस्कार.
नमस्कार, माझं नाव प्रणाली नितेश मोगरे. माझ्या ब्रँडचं नाव आहे शार्विस फॅशन वर्ल्ड. माझ्याकडे तुम्हाला रेडीमेडचं असं सुंदर असं कलेक्शन मिळेल फेस्टिव्ह सीझनसाठी. हा कॉर्सेट्स आहे, हे पण प्युअर कॉटनमध्ये वर्क केलेला कॉर्सेट्स आहे. मल कॉटनमध्ये एकदम सिम्पल आणि सोबरमध्ये तुम्हाला ड्रेस येणार.
प्युअर कॉटनमध्ये एकदम कच्छ डिझाईनमध्ये माझ्याकडे ड्रेस अवेलेबल आहे. प्लस मल कॉटनमध्ये ड्रेस आहे, शॉर्ट कुर्तीज वगैरे आहे, कुर्तीज अवेलेबल आहे. ज प्युअर जयपुरी कॉटनमध्ये जर तुम्हाला काही बघायचं असेल तर त्याचं पण छान असं कलेक्शन आहे माझ्याकडे. इवन माझ्याकडे मोडाल सिल्कमध्ये पण खूप सुंदर असं कलेक्शन आहे. प्लीज तुम्ही माझ्या नक्की माझ्या स्टॉलला व्हिजिट करा. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine eight seven zero six two nine five six zero.
Thank you. चला आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई नमस्कार.
नमस्कार, मी सुप्रिया पगारे. मी सोलार दियाचा बिझनेस करते. तर माझ्याकडे सोलार सिल्वर गणप गणेश दिया आहे, सोलार सिल्वर दे देवदास आहे, सोलार निरंजन आहे, सोलार कार दिया आहे. त्याच्यामध्ये विठ्ठल मूर्ती पण आहे आणि श्री स्वामी समर्थ पण आहे याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये कॅन्डल आहे, परत समई आहे, ही ब्रासची आहे आणि सिल्वर पण तुम्हाला भेटेल.
ओके,
आणि हे अष्टविनायक आहे सोलार सिल्वर. ही पंचपागडी म्हणजे पाच इंच. आणि हे बघा, हा मंत्रदिया आहे.
मंत्र दिवा आहे ना? बरं,
हो हो, मी तुम्हाला दाखवते. हा मंत्रदिवा आहे. याच्यामध्ये टोटल बावीस मंत्र आहे.
ओके,
तुम्ही ॲडजस्ट करू शकता. गायत्री मंत्र लागला आहे, सर्व मंगल मांगल्ये लागला आहे. आणि हा जो आहे तुम्ही आवाज कमी जास्त करण्यासाठी आपल्याला आहे. हा संस्कार दिया आहे. याच्यामध्ये मनाचे श्लोक, शुभंकरोती, तारक मंत्र हे सगळं आपल्याला आहे.
हे सर्व आहे. आणि काय किंमत आहे?
स्टार्टिंग थाउजंडपासून आहे.
हजार रुपयापासून सुरुवात आहे.
हो, हजारपासून ते. हा आपला शिवाजी महाराजांचा बेग बेगम हो, मेघदांबरी आहे.
मेघडंबरीचं आहे. ओके, मेघडंबरी पण तुम्हाला मिळते. ओके, नाईट लॅम्प आहे.
परत नाईट लॅम्प आहे, कॅन्डल्स आहे, कारचे आहे, हो, असे सगळ्याच आहे.
बरं, तर असे काही कारचे पण आहेत, डॅशबोर्डचे जे असतात तेही आहेत.
हो हो, ते पण सोलार.
तर हे सगळे सोलारवर चालणारे प्रोडक्ट ताईंकडे आहेत,
हो हो, तुम्ही सोलारवर चार्ज करू शकतात आणि केबल लावून पण चार्ज करू शकता.
ते चार्ज करू शकतो.
टोटल बारा तासाचा बॅकअप आहे. बारा तास तुम्ही हा चा राहू शकतो दिवा.
बरं, आणि ताई कॉन्टॅक्ट नंबर काय तुमचा?
माझा contact number seven seven three eight eight six two two six four.
Okay, तर नक्कीच नक्कीच ताईंच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकतात किंवा काय ऑर्डर असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा.
Supriya Pagare.
Thank you.
Thank you.
पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. अ, ताई नमस्कार.
नमस्कार.
काय काय आपल्याकडे?
माझ्याकडे नाईट गाऊन्स आहेत. तुम्हाला सिवलेस गाऊन मिळतील, नाईट गाऊन मिळतील, अंडरगार्मेंट्स आहेत. या आपल्या shop use and throw panties आहेत. या
ओके,
स्पोर्ट्स ब्रा आहेत, तुम्हाला पॅडेड ब्रा आहेत, नॉन पॅडेड ब्रा आहे. या आपल्या लॉंग्स ह्यावाल्या पॅन्टी आहेत. ह्याच्यामध्ये साईज एलपासून तुम्हाला डबल एक्सेलमध्ये मिळेल. सिवलेस नाईटी आहे.
तर आपण सिवलेस नाईटी बघतो आहे. कशी आहे ताई?
फोर हंड्रेड
कितीला आहे?
फोर हंड्रेड चारशे.
चारशे रुपयाला आहे. ओके, ह्याच्यामध्ये साईज येते. ओके, बाकीचे फ्री साईज आहेत,
फ्री साईज आहे, जम्बो साईज पण आहे.
जम्बो साईज पण आहे.
ही फ्रॉक स्टाईलमध्ये आहे.
ओके, फ्रॉक स्टाईलमध्ये पाहिजे तर फ्रॉक स्टाईलमध्ये पण आहे. ह्याची काय किंमत आहे ताई?
थ्री फिफ्टी
थ्री फिफ्टी ना. ओके,
आहे. जयपुरीमध्ये मिळेल तुम्हाला.
जयपुरीमध्ये पण आहे. ओके, तर जयपुरीमध्ये पण तुम्ही ते बघू शकतात. ही कशी आहे ताई?
ही फोर हंड्रेड.
चारशे रुपये. ओके, फिडिंग गाऊन वगैरे पण आहे ना आपल्याकडे?
वेडिंग गाऊन पण आहे.
ओके, तर फिडिंग गाऊन पण आहे ताईंकडे. अशा तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटीज बघायला मिळतील गाऊनमध्ये. फिडिंग गाऊन आहे. ह्याची काय किंमत आहे ताई?
Three fifty.
साडेतीनशे. बरं, तर नक्कीच तुम्हाला असे गाऊन वगैरे काही घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही ताईंच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. Thank you.
माझा number
हां बोला number.
nine six one nine six five one four double seven, Pallavi creation.
Thank you. पण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. त्यांचा हा इंस्टाग्राम I D आहे आणि त्यांच्याकडे ना हँडमेड युनिक असे कलेक्शन बघायला मिळणार आहेत. तुम्ही इकडे कानातले बघू शकता. हे सगळे हँडमेड आणि फेस्टिवल कलेक्शन आहेत. जसे एक रुपयातले वगैरे कानातले आहेत. हे कसे आहेत?
हंड्रेड.
शंभर रुपयाला ना. आणि हे हे शंभरला आहेत.
सगळे शंभर.
ओके, हे कोणते आहेत?
हे नेक पीसेस आहेत.
नेक पीसेस आहेत ना?
हे टू हंड्रेडला सेट, फोर हंड्रेडला आणि ते पण सगळी टू हंड्रेड अँड टू फिफ्टीचीच रेंज आहे.
ओके ओके, दोनशे अडीचशे रुपयाच्या रेंजमध्ये तुम्हाला अशा ज्वेलरी बघायला मिळणार आहे. ऑक्सिडाईज आहे?
हो हो, काही हँडमेड आहे, काही ऑक्सिडाइज्ड आहे, पण सगळे दोनशे.
ओके, ऑक्सिडाईज. ओके, काही ऑक्सिडाईजमध्ये पण आहेत. तर दोनशे रुपयापासून आहे. इकडे खूप सुंदर असे नेकलेस आपल्याला बघायला मिळतात आहेत. तर ह्याच्यामधलं तुम्हाला कोणताही आवडलं असेल किंवा तुम्ही इथे पाठीमागे बघू शकतात नवरात्रासाठी नेकलेसेस आहेत.
नवरात्र आणि गणपती.
काय किंमत आहे?
ही टू हंड्रेड.
टू हंड्रेडला. ओके, तर हे तुम्हाला दागिने पाहिजे असतील तर नक्कीच तुम्हाला उन्नती प्रदर्शनला व्हिजिट केलीच पाहिजे आणि या ताईंच्याही स्टॉलला व्हिजिट नक्कीच करा. Thank you. ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार ताई.
नमस्कार. माझ्याकडे तुम्ही नेहमीच बघता वेगवेगळ्या कलेक्शन. तसंच ह्या ह्याप्रमाणे ह्या ह्यावेळेस मी अशा मोठ्या टोट बॅग आणलेल्या आहेत. हत्तीचे डिझाईन आहे, आऊस याची मिकी माऊसची डिझाईन आहे आणि हा एक एक वेगळं म्हणजे दोन तीन बॅग आता वेगळे आहेत, त्या पण आता गेल्या आहेत खरं तर.
ओके, दोनशेच्या रेंजमध्ये आहे.
आपण एक दोनशेच्या रेंजमध्ये tote bag type with sling bag,
With sling bag. Okay, two in one आहे.
two in one.
बरं, ह्याच्यात कलर ऑप्शन्स आहेत?
कलर गुलाबी आणि हा पिंक आपलं येलो आणि एक एक जूटमध्ये आणलाय, पण जूट पण हे छान आहे, सिल्क जूटमध्ये येतं.
हा एक आहे, दोन कलर आहेत. बरं,
त्याला विथ लायनिंग आहे.
ओके
तर विथ लायनिंग, एक आतमध्ये चेन येईल पैसे वगैरे ठेवायला, तर काही ठेवायचं असेल तर.
ओके,
आणि अशी एक छान बॅग आहे जूटमध्ये.
बरं,
हे नवीन आहे. काय काय नवीन प्रकार आहेत, ह्या पुन्हा नवीन आणलेल्या आहेत. ह्या आपल्या नेहमीच्याच असतात, पण ह्या नवीन आणल्या आहेत परत.
कॉलेज गोईंग, ऑफिस गोईंग सगळ्याला चालतात.
बरं.
त्याच्यामध्ये भरपूर कलर्स आहेत, तर नक्की भेट द्या तुम्ही, तुम्हाला वेगवेगळं बघायला मिळेलच.
ओके, तर नक्कीच अ, ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करा.
आणि ह्या एक नवीन आणलं वेगवेगळ्या अशा,
मोठ्या मोठ्या बॅगा पण आहेत. काय रेंज असेल यांची?
ही सिक्स फिफ्टीवाल्या आहेत, तीनशे, अडीचशे, साडेतीनशे ह्याला नेहमीचे असतात ते आहेतच.
बरं.
आणि बाकी हे छोटे पाऊच वगैरे चाळीस रुपये, मनी पाऊच पूर्वी यायचे तशामध्ये आहे.
हो, चाळीस रुपयाला.
असं वेगवेगळे आपल्या नेहमीच्या ह्या बॅग पण आहेत. ते काही वेगळं आणलं आहे तर ते नक्कीच एक भेट देऊन जा, तुम्हाला नक्कीच वेगवेगळं बघायला मिळेल.
Thank you.
धन्यवाद.
पण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, आपुलकीच्या स्टॉलवरती. ताई नमस्कार.
हाय.
ताई, गणेशोत्सव आलेला आहे, काही नवीन स्पेशल आले तुझ्याकडे? दरवेळी काहीतरी नवीन असतात.
हो, नवीन तर आहे बघ. या वेळेला ना आपण हनुमान चालीसा बरोबर ना आपलं गणेश गणपती अथर्व शीर्ष,
बरोबर. तर किती रुपयाला आहे?
हे बघ, हे वन वन ट्वेंटी फायला आहे, म्हणजे आता ऑफरमध्ये चालू आहे.
ओके.
वन फिफ्टीला असतं, पण आता हे वन ट्वेंटी फायला ऑफरमध्ये चालू आहे.
बरं.
हनुमान चालीसा आणि गणपती अथर्व शीर्ष.
गणपती ओके.
त्याच्यानंतर तू बघशील की हे कुंकवाचे करंडे, गणपतीमध्ये काही लोक हळदी कुंकू वगैरे करतात त्याच्यासाठी. आणि खास करून हे गणपतीसाठी आम्ही जास्वंदाची फुलं, मोत्यांची फुलं आहेत, शंभर रुपयाला एक.
फुलं पण आणले. कशी आहे ती? शंभर रुपयाला ना? बरं.
आणि मोदक आहेत मोत्यांचे.
मोदक आहे.
हे कसं आपली ना पारंपरिक कला आहे ती या प्रोडक्टमधून आपण दाखवू शकतो आणि ही कला जिवंत ठेवतो, म्हणून हे एवढा अट्टाहास आहे.
बरोबर. दाखवू शकतो जगाला, जिवंत ठेवते. बरं बरोबर. तर एक घुंगरू कडी पण आहे ना ताई?
त्याच्यानंतर हो, गणपती हे शंभर रुपयाला आहे.
कशी आहे ही?
हा, दोन कडे असं त्याच्यामध्ये, दोन कडे असतात, शंभर.
शंभर रुपयाला. ओके. हां, घुंगरू कडी शंभर रुपये ना? ठीक आहे. आणि हे काय गंध?
गंध आहे, त्याच्यावर छोटी साण आहे आणि ही ॲक्रिलिकची पावलं आहेत, गौरीची पावलं आहेत, ॲक्रिलिकची आहेत.
बरं. ओके. बरं.
एका डब्यामध्ये दहाचा सेट आहे हा.
ओके.
त्याच्यानंतर
जसं तुम्हाला इकडे दिव्यांच्या कड्या बघायला मिळणार आहेत, सामायांच्या कडी आहे,
हो, समईची कड्या आहेत.
सगळ्या प्रकारच्या कड्या आहेत. ताई हे कसे आहेत?
हे बघ, ही पन्नास रुपये आहे, ह्या शंभरच्या चार आहेत.
बरं.
ही कलश कडी आहे, हो, ही तुम्हाला दोन ही दोनशे रुपयाला तुम्हाला मिळेल.
कलश कडी आहे. बरं. अं, ताई हा दिवा पण आहे ना?
त्याच्यानंतर हे बघ, हे गाय वासरू आहे,
गाय वासरू आहे. ओके, कसे ते?
दोनशे रुपयाला पर पीस.
दोनशे रुपयाला पर पीस. बरं. हे दगडे दिवे आहेत आपल्याकडे.
दगडी दिवे आहेत.
अ, वि- विठ्ठल रखुमाईची रखुमाईची मूर्ती आहे.
हो, हे अगदी खास पंढरपुरातून आपल्याकडून हे मूर्त्या येतात.
बरोबर.
हा सुवर्णदीप आहे बघ, हे आतमध्ये आपण याच्या दिवा लावतो.
सुवर्णदीप.
हा पंचधातूचा आहे, अगदी म्हणतात ना वास्तुशास्त्राप्रमाणे बनवलेला आहे.
हा, पंचधातूचा.
हा दिवा हा सतराशेचा आहे आणि तेराशे पन्नासला अवेलेबल आहे आपल्याकडे ऑफरमध्ये.
ओके, काय किंमत आहे? बरं.
महागणपती आहे इकडे बघ, हे कुबेर यंत्र आहे, श्रीयंत्र आहे, अगदी मंडलाकृती बनवल्या पंचधातूचा.
ओके.
आतमध्ये दिवा लावायचा आणि वरती तुम्ही ह्या कापूरदाणीमध्ये भीमसेन कापूर ठेवू शकता, म्हणजे अगदी त्याला इलेक्ट्रिक प्लग लावायची गरज नाही.
हा. बरं, चालेल. अ, परत इकडे आपल्याला विठ्ठलाची एक सुंदर अशी मूर्ती बघायला मिळते. ताई कशी आहे मूर्ती?
ही अकराशे रुपये आहे. हा, ही जवळजवळ बारा एक फुटाची आहे.
अकराशे रुपये ना? एक फुटाची आहे. ओके. इकडे दगडाचे तुम्हाला सगळे मिनिएचर्स बघायला मिळतील.
मी तुला सांगू का, हे खास आहे ना, हे हे जे शिवलिंग आहे ना, मी महाकुंभला गेले होते ना तिथून आणलेलं आहे.
हा. ओके, तिथून आणलेला आहे. बरं.
हो, म्हणजे बरेच आणले होते, पण हे आता एक शेवटचं माझ्याकडे आहे.
ओके.
तसंच आपल्याला ना इकडे रांगोळीचे साचे वगैरे बघायला मिळते, तुम्ही ते बघू शकता. ताई, साचे वगैरे कसे ते?
हे अगदी शंभर पासून अडीचशे पर्यंत आहेत.
ओके, शंभर पासून अडीचशे रुपयापर्यंत आहे.
आणि रेडी रांगोळ्या पण आहेत.
ओके, रेडी रांगोळ्या आहेत, तुम्ही ते बघू शकता. रेडीमेड रांगोळ्या पण आहेत ताईंकडे. इथेही आहे श्री स्वामी समर्थ वगैरे जर असं पाहिजे असेल तेही. ताई, हे कसं आहे?
शंभर रुपये.
शंभर रुपये. ओके, तसंच असे आपण इकडे बघू शकतो. हे कसं आहे ताई?
हे बघ, हे शंभर रुपयाला आहे.
ओके, शंभर रुपये ना. बरं, त्यासाठी ताईला तुम्ही इकडे कॉन्टॅक्ट करू शकता. ताईचा हा नंबर आहे nine double zero four three five double eight double four. ताईचा कार्ड आहे, तुम्हाला डिस्प्लेवरती दिसतच असेल, तर नक्कीच तुम्ही अ, ताईला कॉन्टॅक्ट करू शकतात. आणि ताई, अ, मुलुंडला आपण अ, मठाकडे कुठे बसतो?
दर गुरुवारी स्वामींचा मठ स्टेशनला, केसरबागेमध्ये
स्टेशनला. ओके, तर तिकडे जाऊन नक्कीच व्हिजिट करू शकता.
दर गुरुवारी असतो.
Thank you. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला पुन्हा exhibition हे कोणत्या लोकेशनला पाहिजे आहे उन्नती प्रदर्शनचं, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. लवकरच भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.